श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया आपल्या पितरपाठामध्ये बनवली जाणारी गव्हाची खीर पितृपक्षामध्ये. तर आपण गहू घेतलेले आहेत. आपल्याकडं काही जोड गहू किंवा खपलीचा गहू असा नाही, आपला जो रेग्युलर घरचा साधा गहू आहे त्याच गव्हाची आमच्या इकडे बनवली जाते, कारण की दुसरा गहू तो उपलब्ध होत नाही. तर गहू आता स्वच्छ आपण धुवून घेऊ. तर एका पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर पुन्हा याला एक तासभर आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत. म्हणजे पुन्हा गहू सडण्यासाठी त्याचं साल्ट पटकन निघतं, म्हणजे शिजण्यासाठी मदत होते. तर एक तासभर आता तसंच भिजू घालून ठेवतं. तर नंतर बघा एक तासानंतर वरचे साल्ट चांगलं असं भिजलं जातं. मग भिजल्यावरती गहू सडायला सोपे जातात. आता एका जाळीमध्ये आपण काढून घेऊ. तर सगळं पाणी याचं निचरून द्यायचं आणि नंतर सुती कपड्यावर याला पांगून घेऊ. तर फॅनच्या हवाला थोडंसं पाणी आटेपर्यंत याला सुकवून घ्यायचं. गहू आपल्याला सडण्यासाठी वलसरच ठेवायचा आहे, पण आता हे पाण्यातून काढल्यामुळं भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळे थोडंसं फॅनच्या हवाला सुकवून घेऊ. तर बघा गहू चांगले आपले सुकलेले आहेत. तर आता उकळी घ्यायची आहे आणि उकळीमध्ये आपल्याला गहू सडून घ्यायची. तर आता याच्यामध्ये आपण मस्त अशी गावाकडल्या प्रकारची खीर बनवणार आहोत. गावाकडं तर पूर्वीचे उकळं होते आणि उकळामध्येच गहू सडायचे, तर मी उकळीमध्ये सडणार आहे. पण तुम्हाला जर मिक्सरमध्ये सडायचे असले तरी चालते, म्हणजे वरचं साल्ट काढून घ्यायचं त्याचं, असं सोपं जर सांगायला म्हणलं तर. तर सगळे गहू आपण कुटून घेतलेले आहेत. बघा त्याचं मस्त असं वरचं सगळं साल्ट निघलेलं आहे. थोडंसं सुकल्यानंतर याला तुम्हाला मी दाखवते की याचं पूर्ण वरचं साल्ट निघून जातं, कारण की गहू सड गहू सडणे असं बोलतात त्याला. वरचं साल्ट काढणं म्हणजे जेवढं तुम्ही जास्त गहू सडता आणि जेवढं जास्त साल्ट काढता तेवढी लवकर खीर शिजली जाते. आता पुन्हा कुणी म्हणेन की कचकच लागती, टसटस लागती, पण चांगले गहू जर शिजले का कचकच लागत नाही, कारण की गावाकडनं आमच्या याच पद्धतीमध्ये खीर बनवली जाते. मिक्सरमध्ये जर तुम्हाला सडायचं असलं तर सडू शकता, पण पूर्वी असंच बनवायचं. तर आपलं जुन्या पद्धतीनेच बनवणार आहे मी. आता एकदा पाणी घेऊन आपण गहू धुवून घेतलेले होते, कारण की त्याचं जर साल्ट चिटकलेलं असलं गव्हाला तर निघून जातं. आणि नंतर आता बघा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा कशी मस्त अशी आपली खीर शिजलेली आहे, अख्ख्या गव्हाची मस्त अशी बारीक झालेली आहे. बघू शकता, तुम्हाला दाखवलं आहे मी किती मस्त असे गहू शिजलेले आहेत. तर जास्त शिजले का मग काय होतं, टसटस वगैरे नाही लागत. पण आमच्या गावाकडं तर याच पद्धतीने बनवले जाते बघा खीर, आणि साधेच गहू असतात याच गव्हाची. आता खीर चांगली मस्त शिजवून घेतलेली आहे. थोडासा टाईम लागतो बरं का शिजायला, पण छान शिजली जाते. आणि शिजवताना ना बोरचं पाणी वापरलं का शिजत नाही लवकर, त्याच्यामुळं नळाचं पाणी नक्कीच वापरा. आता कढई गरम करून घेतली, तूप टाकलं आणि नारळाचे काप त्याच्यामध्ये थोडेसे भाजून घ्यायचे. तर भाजून म्हणजे लाल वगैरे असं काही होऊन द्यायचे नाही, अगदी थोडेसे तेलामध्ये हे करायचे. आणि नंतर गरम करून घेतलेलं थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी त्याच्यातच. आता याच्यामध्ये आपल्याला जी खीर आहे ती खीर टाकून घ्यायची आहे, कारण की भरपूर घट्ट होती त्याच्यामुळे थोडंसं पाणी त्याच्यामध्ये सपतत होतं, म्हणजे त्या तेवढं पाणी लागत होतं, थोडंसं टाकलेलं मी गरम. तर आता याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊ पाण्यामध्ये ती आणि आपण गूळ टाकून घेऊ. आता मी एका ग्लासाच एक ग्लासच गहू घेतलेले होते खीर बनवण्यासाठी. तर आता गूळ घेतलेला आहे. गूळ मी असं मोजून वगैरे नाही घेतलेला, कारण की आपल्याला गोडचा अंदाज लक्षात येतो आणि शक्यतो ही खीर गोडच असते, जास्त काही समजा फिक्की वगैरे चांगली लागत नाही. त्याच्यामुळं आपल्या समजा गोडच्या कमी जास्त हिशोबाने तुम्ही गूळ घेऊ शकता. तर बघा आता गूळ टाकल्यानंतर किती पातळ झाली. तर आपल्याला याला घट्ट होऊन द्यायचं आहे आणि मस्त अशी वरून वेलची पूड टाकून घेतलेली आहे. बघू शकता किती पातळ आहे. आता चांगलं घट्ट होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं खिरीला. मस्त असं भरपूर गूळ टाकलेला आहे. बघू शकता कलर पण कसा छान आलेला आहे. गावरान मस्त असा गूळ होता. तर मस्त घट्ट झालेली आहे. आता एका काचचा बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये आपण ही खीर काढून घेऊ. बघा परफेक्ट गावाकडच्या पद्धतीमध्ये पितृपक्षामध्ये किंवा सोप्या भाषेत म्हणायला गेलं की पितृपाठामध्ये बनवली जाणारी ही खीर असते. प्रत्येकाच्या घरी आमच्या इकडं बनवलीच जाते, ज्याचे पित्र असतात त्यांची तर असतीच ही खीर. तर नक्कीच तुम्हीही करून बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.